पावसाच्या पाण्यावरच आपल्या शेतकऱ्यांचं भलं.
होय.
बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या निवडणुकीत आपण प्रामाणिक आणि निष्ठावंत उमेदवाराला
अहो, निष्ठा म्हणजे काय हो?
हा, निष्ठा म्हणजे माहिती नाही होय?
नाही.
आपल्या देशावर, व्यक्तीवर किंवा तत्वावर असणारी भक्ती म्हणजे निष्ठा. <laughs>
तुम्ही काय बोलायलाय मला काय बी कळना झाले. जरा समजल अशा भाषेत सांगा की.
एका शब्दात सांगू,
होय.
शशिकांत शिंदे साहेब.
हा, समजलं.
काय समजलं सांग बघू?
शशिकांत शिंदे साहेब चांगल्या विचाराला कधी सोडलं नाही, दबाव तंत्राला कधी घाबरले नाहीत आणि बदलत्या राजकारणात सुद्धा पवार साहेबांच्या तत्वांना चिटकून राहिलेत. यालाच म्हणतात नवनिष्ठा.
बरोबर. चालता बोलता, उठता बसता प्रेम, जिव्हाळा, आपुलकी हे समज ज्यांच्या अंगी आहे त्या माणसाला आपण न्याय द्यायचा,
होय, आपण शशिकांत शिंदे निष्ठावंत माणसालाच मत द्यायचं.
तेही जोडीनं.
होय. आमचं मत विकासाला, आमचं मत शशिकांत शिंदे साहेबांना.
आमचं मत विकासाला, आमचं मत शशिकांत शिंदे साहेबांनाच.
गरिबांचा कैवारी, प्रामाणिक, होतकरू, निष्ठावंत अशा या शशिकांत शिंदे यांनाच आपण प्रचंड बहुमतांनी विजयी करूया.
चला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे, महाविकास आघाडीचे व इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय शशिकांत जयवंतराव शिंदे यांना ईव्हीएम वरील तीन क्रमांकाचे तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करूया. मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, आपल्या सर्वांना तीन क्रमांकाचे तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरील बटन दाबायचं आहे आणि हक्काच्या निष्ठावंत मावळ्याला दिल्लीत बहुमताने पाठवायचंय.